Hi guys, good morning, welcome to my channel. ह्या सकाळचा व्हिडिओ, घाई गडबडीचा टायमिंग होता आमचा. पाण्याची यायची वेळ आणि ह्यांच्या उरकायची वेळ अशी एक वेळ झाली होती. आणि तिथे आईला म्हणलं पाण्याकडे तुम्ही लक्ष द्या, तर मी ह्यांचं उरकते, एकटाच ह्यांना नाश्ता वगैरे देते, टिफिन वगैरे भरून ह्यांना शाळेत पाठवून देते, मग बाकी कामं मी करते नंतर. आणि तोवर ह्यांना मग आई म्हणली मी दूध आणते पहिले खाली जाऊन, गाई आली आहे तर. मग आई गेली होती दूध आणायला, तर मी ह्यांचं उरकलं पटकीने. अंघोळ बारकी मोठीचं तर केस विचरून झाली होती, हिची राहिली होती. तर ही लई अशी रडती ना, केस वगैरे विचरायला लई नाजूकपणा करते ती. केस विचरताना तिला त्रास होतो म्हणून ती अशी केस तोंड बिन वाकडं वगैरे करते. आता इकडं त्यांचं उरकेस, बारकीचं उरकेस, तर हिला पण हेअरबँड वगैरे लावून घे, लई टाईमपास होतो आहे. मग नंतर छोट्या मोठ्या कामासाठी लई वेळ जातो. मग इथे तिला हेअरबँड आणायला पाठवलं आणि हे तिची केसाचा गुथडा वगैरे काढून वगैरे घेतला. आणि गुथडा काही एवढं निघत नाही यांची, कारण केस गळत नाही ना त्यांची अजून जेव्हा, त्यामुळं कारण ह्यांचं भांग बिंग पाडलं, मस्त विणी घालत होते, पण ती म्हणली नाही झंबू घाल, मला विणी आवडत नाही. आणि मग तिथून टीचर ओरडतात की का विणी घालते घालत नाही, मोठी केस आहे तर झंबा झंबू नका घालत जाऊ म्हणून. आणि मग हिचीच घातली झंबू, हिला हेअरबँड वगैरे लावायला लावला. आणि इथं त्यांचं उरकलं मी पटपट. आणि मला टिफिन पण द्यायचं होतं आणि दूध तापत ठेवलं होतं, म्हणून इथं वाट्यावरच मग किचनच्या साईडलाच मी यांची केस विचरायला घेतली होती, कारण दुधाकडे लक्ष नाही राहिलं की मग दूध उतू जातं. म्हणून ह्यांची पटकीने केस विचरून वगैरे आणि मग ह्यांना दूध वगैरे देऊन नाश्ता वगैरे देऊन ह्यांना मोकळं करायचं होतं. आणि इकडे सेजूचं चालू होतं तिला टोमणे मारणं आणि तिला चिडवणं की नीट खेळायचं, स्पोर्ट डे नंबर काढायचा, असं तसं तिचं चालू होतं, तिला सारखं सारखं बोलणं. मग ती चिडत होती की मी तुझ्यापेक्षा चांगलंच आणीन, हेच तेच, त्यांच्या दोघींची अनबन चालूच असते जेव्हा बघू तेव्हा. आणि इकडे तेजूची तेजूची पण केस विचरून झाली होती. ह्या दोघींना बसवलं इथं नाश्त्याला आणि दूध तापलं, दूध झालं होतं तर दूध पण दिलं त्यांना. आणि हिच्यात की मध्ये मध्ये त्रास द्यायला येत होती सेजा. आणि हिला मस्त एक छोटासा पापा घेतला माझ्या पोरीच्या छोट्याशा बाळाचा, टोपू घातली तिला. आमच्या इथं लई थंडी पडली आहे, त्यामुळं कंपल्सरी मी तिला टोपी घालते आणि ती पण ठेवते, कारण तिला माहिती आहे थंडी लई बेकार आहे आपली इथली. म्हणून त्यांचं उरकलं, ह्यांना नाश्ता दिलं. स्वेटर घालायचं विसरले होते मी तिला, नाश्त्यानंतर मी तिला स्वेटर घातलं आणि शूज वगैरे घालून चांगलं मग शाळेत पाठवून दिलं.
फायनली घरातलं सगळे काम उरकले आहे बघा. साडेनऊ वाजत आले, सगळी कामं उरकून झाली. काल बारकी होती म्हणून थोडासा उशीर झाला. बेडरूम पण उरकून झालं. तर किचनची काय थोडीशी भांडी आहे आणि पराठे तर केले. तर ही भांडी घासून आपला नाश्ता, आंघोळ नाश्ता वगैरे करून घेते जरासा.
हे गाईस, आंघोळ झाली माझी, काम वगैरे सगळं संपून गेलं. तुम्ही बघू शकता अख्खं क्लिनिंग झाले. आता दहा वाजले. मी नाश्ता नाही केला अजून, आता मी नाश्ता करणार आहे. चहा आणि पराठा केला होता ना, पराठा खाणार आता. आणि नंतर मग कामं तर झाली. आता एडिटिंगचे काम राहिले माझं आणि व्हॉइस ओव्हरचं ते रात्री करत होते, पण ते कूलरच्या आवाजामुळे ते झालं नाही माझ्याकडून. कारण कूलर बंद केलं की मग दोन्ही पोरी उठत होत्या. थंडी तर मरणाची पडली होती, पण कूलर बंद केलं की दोन्ही पोरी उठायच्या ना, म्हणून मग मी ते राहू दिलं, मी ते केलंच नाही. मला आता नाश्ता करून घेते आणि मग ते पोरी पण शाळेत गेलेले आहेत. एवढं तूप निघालं हे, आणि हे ते छोट्या पातेल्यात होतं त्याचं तूप आहे हे. आता इथं भांडी घासून झाली आहे, ते तुपाचं भांडं जरासं भिजून ठेवलेलं आहे. आता गॅस पुसून बिसून घेते, दूध फ्रीज वगैरे ठेवून घेते. मग झाली माझी कामं, मग स्वयंपाकाला लागायचं. झाले फायनली किचनचं पण आवरून सगळं, भांडी घासलेली ठेवली इथं खाली. इथं हॉलचं पण सगळं उरकलेलंच आहे. आता थोडंसं एडिटिंग पण झाली आहे. आता
बाहेर इथं आम्हाला बाहेर जायचं होतं. तेजू शाळेतून आली आणि तसंच तिला मी घेऊन गेले बाहेर. जरा गाडीचं काम होतं, पेपर साईन करायचे राहिल्या होत्या, त्यासाठी आम्हाला जायचं होतं. तर इथं मी उरकलं आणि खाऊनही काय आले नव्हते. तर तिच्या पप्पांनी व्हेज बिर्याणी घेतली होती, मग तेच आम्ही खाल्लं आणि घरातलं सगळं उरकलेलं होतं म्हणून आल्याला काही वाटलं नाही. घर उरकलेलं, किचन क्लिनिंग वगैरे होती म्हणून फक्त आईला आणि आम्हाला चहा ठेवला, पोरींना दूध वगैरे दिलं, संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. आणि इतक्यातच आमचं काम बिम सगळं उरकून वगैरे चहा वगैरे घेऊन मस्तपैकी पोरींना अभ्यासाला बसवली आणि सगळं उरकून वगैरे स्वयंपाकाची तयारी वगैरे होऊन माझे व्हिडिओ इथेच एंड झालं. कारण मग नंतर श्रेयचे पप्पा आले आणि झोपले होते. त्यांनी तेजूला चहा दिला, तेजूला नाही आईला चहा दिला होता. तेजूला चहा पाहिजे तर म्हणून मध्ये मध्ये येत होती सारखी माझ्या. आणि नंतर मग इथे मी लिपस्टिक लावली होती, मॅट लिपस्टिक, तर ती मी चेक करत होती बरोबर आहे का. ती मॅट लिपस्टिक मी सकाळी लावली होती तर ती तशीच होती. मग इथं संध्याकाळच्या जेवणाची तयारी झाली, जेवलो वगैरे झोपलो. Thank you.